श्री रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून रंगनील सादर करीत आहे सौ कल्पना कोठारी आणि विलास कोठारी निर्मित गोष्ट तिच्या घटस्फोटाची. लेखक डॉक्टर नरेश नाईक, दिग्दर्शक राजन ताम्हाणे, नेपथ्य संदेश बेंद्रे, संगीत परीक्षित भातखंडे, प्रकाश योजना राजन ताम्हाणे, वेशभूषा मंगल केंकरे, रंगभूषा शरद सावंत, सूत्रधार गोट्या सावंत. तर सादर करीत आहोत सौ कल्पना विलास कोठारी निर्मित, डॉक्टर नरेश नाईक लिखित आणि राजन ताम्हाणे दिग्दर्शित गोष्ट तिच्या घटस्फोटाची.
भाई, अरे तुम एंट्री करो ना यार.
अरे करेगा यार.
करो एंट्री यार.
अरे अरे इतना क्या प्रॉब्लम है? पांच मिनट में जा रहा हूँ, बाद में बाद में करता हूँ एंट्री.
कौन करता है यार?
अरे करता हूँ यार.
पांच मिनट में जा रहा हूँ.
आले आले. अरे.
हॅलो, अ, देशपांडेंचं घर हेच का?
हो, देशपांड्यांचं घर आहे. अ- तू श्रीला भेटायला आलायस का? ये ना, बस बस. मी तू बस, ये ये ना आतमध्ये.
हा.
हा, ये ये. मी पाणी घेऊन येते हा तुझ्यासाठी. बस तू बस. श्री येईलच, बाहेर गेलाय जरा. हा. तू विनय आहेस ना?
तू ओळखलंस मला?
मला वाटलं होतं तू मला ओळखणार नाहीस. म्हणजे इतक्या वर्षांनी आपण एकमेकांच्या समोर येतोय, मला वाटलं होतं मला स्वतःची ओळख करून द्यावी लागते की काय तुला. म्हणजे मुलाला स्वतःच्या आईला स्वतःची ओळख करून द्यावी लागणार आहे असं वाटलं होतं मला, पण तू मला ओळख
तू तू का आलायस इथे?
काय?
तू इथे का आलायस?
मी मी
तू तू ना तू आधी घराच्या बाहेर हो. तू तू घराच्या बाहेर हो आधी मग.
मी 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 पाच मिनिटात जाणार आहे अगं.
नाही नाही नाही, मी तुला सांगते, तू आधी घराच्या बाहेर हो.
हे बघ, हे बघ.
तू का आलायस इथे आधी मला सांग.
ऐक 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 ऐक, मला मला कळतंय तुझा रागा, मी समजू शकतो, पण तू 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 शांत होईपर्यंत थांबण्याची तयारी आहे माझी.
नाही नाही, पण सभ्य भाषेतलं सांगितलेलं समजत नाहीये का तुला? तू आधी घराच्या बाहेर हो.
ऐक ना, मी मी मी
नाही, तू घराच्या बाहेर हो. तुला सांगितलं ना मी घराच्या बाहेर हो म्हणून. तू कशासाठी आलायस मला नाही समजत आहे. तू तू का आलायस? तुला एकदा सांगितलेलं समजत नाहीये का की घराच्या बाहेर हो म्हणून? तू तू कशासाठी, तू का आलायस पण?
ए, आई ऐक ना, मी मी पाच मिनिटं भेटाय. ए आई प्लीज, आई, ए आई प्लीज दार उघड ना.
तुला एकदा सांगितलेलं समजत नाहीये की तू जा म्हणून.
आई आई ऐक ऐक ऐक, हे बघ, हे हे बघ, मी तुझा रागा समजू शकतो.
तू जा, तू जा इकडनं, जा प्लीज.
तू हवं तर मला रागव ना, तू मला रागव, मला मार, शिव्या घाल, पण मला पाच मिनिटं बोलायचंय तुझ्याशी. प्लीज प्लीज दार उघड आई.
मी सभ्यपणे, तू तू घराच्या बाहेर हो. तू का आलायस मला माहिती नाहीये. तू घराच्या बाहेर हो प्लीज. यांनी यांनी माझ्या सगळ्या स्वप्नांचा चुराडा केला. याचा बाप दारू पिऊन मारायचा मला, खूप त्रास द्यायचा. एक दिवशी त्यांचं घर सोडलं आणि माझ्या बाबांच्या घरी राहायला गेले मी. आमचा घटस्फोट झाला तेव्हा हा म्हणाला होता, हा म्हणाला होता की तो माझ्या बरोबर राहणार आहे म्हणून. पण त्याच्या बाबाबरोबर पिकनिकला काय गेला, पुन्हा कधी आलाच नाही माझ्याकडे. ते चौथी पाचवीतलं पोर ते, काय अवस्था झाली असेल माझी. उठता बसता फक्त त्याचाच विचार. पण ह्या सगळ्यामध्ये ना माझ्या माझ्या छोट्या कांचनकडे दुर्लक्ष व्हायला लागलं. माझे बाबा म्हणाले मला, ते चिडले माझ्यावर. ते म्हणाले की तू स्वतःहून सोडून गेलाय ना तुला, मग का त्याच्यासाठी तू त्या छोट्या कांचनवर अत्याचार करतेस म्हणून. आणि झालाय घटस्फोट तुमचा, कर दुसरं लग्न, आमची काही हरकत नाहीये म्हणून. आणि आणि मग आणि मग खूप वर्षांनी मला देशपांड्यांचं स्थळ आलं. पण एक एकाच अटीवर आमचं लग्न झालं. हा हा माझा विनय या कधीच येणार नाही.
देखो, राइट.
क्या है वो? क्या है इधर? क्या जमा हो गए सब लोग? काय तमाशा आहे का इकडे? काय तमाशा आहे? ओ काकू, ओ काकू, नमस्कार. अहो काय झाली घरातली कामं वगैरे स्वतःच्या? हा, अहो, मग करा ना, स्वतःच्या घरातली कामं करा ना. अरे वॉचमैन, तेरे को समझ में नहीं आ रहा है क्या? एक बार बोला तो निकलना इधर से. काम धंधा नहीं है क्या तेरे को? निकल. अरे काय काय चाललंय काय तुमचं? हा, निकल इधर से.
सेक्रेटरी को बोला मैं.
तो बोला गेला क्या?
तू परत कशासाठी आलायस? आणि मला एक सांग, तुला इथला पत्ता कोणी दिला?
ती एक सॉलिड स्टोरी झाली. आधी गेलो आपल्या लाडक्या सविता मावशीकडे. तुझा पत्ता सोड, मला धक्के मारून हकलवायचं तेवढं बाकी होतं.
तीच लायकी आहे तुझी.
हो, मग मोर्चा वळवला चिपळूणला, तुझ्या आई आबांकडे, म्हणजे माझ्या आजी आजोबांकडे. चोराकडे पाहावं तसे निरखून पाहत होते माझ्याकडे. मी आपला सरळ तुझा पत्ता विचारला, तसे पायावर फुरसत चढल्यासारखे उडाले. आणि मग तोंडाचा जो पट्टा सुरू केला, एस टी स्टँड पर्यंत म्हाताऱ्याच्या शिव्या ऐकू येत होत्या.
माझ्या बाबांना काही बोलशील तर खबरदार.
ठरवलं असतं तर बरंच काही बोलू शकलो असतो मी. म्हणलं जाऊ दे, कशाला नादी लागा त्यांच्या. हा, पण बोलता बोलता तू पुन्हा लग्न केल्याचं आणि मुंबईला येऊन राहत असल्याचं बोलून गेले. मग काय, आलो मुंबईला, थेट मॅरेज रजिस्ट्रारचं ऑफिस गाठलं. त्यांना जाऊन सांगितलं तू माझी आई आहेस. एका तासाच्या आत तुमच्या लग्नाची तारीख आणि घराचा पत्ता माझ्या हातात.
मिळाला ना पत्ता?
हो, हा काय, हा.
मिळाला ना? मग जा आता इथून जा.
आणि समजा मी म्हणलं मी इथून जाण्यासाठी आलेलो नाहीये तर?
अरे मग इथेच बसून राहा.
तयारी आहे माझी, इथे झोपणार आहे मी रात्री. आता बघू ना तू किती वेळ मला आत घेत नाहीस ते. हात लावून दिलंस ना मला.
आमचा घटस्फोट झाला होता ना, तेव्हा तुला घ्यायला आले होते मी तुझ्या बाबाच्या घरी. माझ्या तोंडावर धाडकन दार बंद करून घेतलं होतंस तू. तुमच्या बाप लेकामुळे मी काय काय सोसलंय ना तुला नाही माहितीये.
ए आई, तो तुम्हा दोघांच्यातला नवरा बायकोच्यातला प्रश्न होता, त्यात तुम्ही माझा बळी का दिलात?
खोटं बोलू नकोस हं? आमचा घटस्फोट झाला तेव्हा जज समोर सांगितलं होतंस ना की तू माझ्या बरोबर राहणार आहेस म्हणून.
सांगितलं होतं ना, सांगितलं होतं. पण आठवड्यातून एकदा पप्पांना मला भेटायची परवानगी त्याच कोर्टाने दिली होती, हो का नाही? तुझ्याकडे असलो की त्यांची आठवण यायची, त्यांच्याकडे असलो की तुझी आठवण यायची. तुम्ही ना फक्त तुमच्या बाजू माझ्यावर लादत राहिलात.
आठव जरा पप्पांना माझ्याविषयी काय काय सांगायचीस ते. त्यांनी काही वेगळं केलं नाही. चॉकलेट दे, आईस्क्रीम दे, पिक्चरला ने, पिकनिकला ने, त्या वयात जे हवं होतं, जे मागितलं ते सगळं देत गेले. त्यामुळे त्या वयात तुझ्याबद्दल ते मला जे जे सांगत होते ते मला पटत गेलं.
अरे पण इतक्या वर्षात आपली आई जगली आहे का मेली आहे याची साधी चौकशी सुद्धा करावीशी वाटली नाही का तुला? आज मोठा पुळका आला यायचा.
हे बघ आई, मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे म्हणून आलोय ना तुला भेटायला. अगं मला माझी चूक सुधारायची, तू मला सांग तरी.
तुझ्या एका चुकीमुळे मी काय काय यातना भोगलाय याची कल्पना तरी आहे का तुला?
मला त्याचा पश्चाताप होतोय आई.
तू आई म्हणू नकोस मला, आई म्हणू नकोस तू मला. तुझ्या बापाने मला लाथाडला ना त्याचं एवढं वाईट वाटलं नाही रे मला, कारण त्यांचं आणि माझं नातं होतं मंगळसूत्राच्या धाग्यासारखं. पण तुझी नाळ तर माझ्या रक्ताशी जुळली आहे ना रे. तुझा जन्म झाला तेव्हा मला असं वाटलं होतं की माझ्या आयुष्याचं सार्थक झालं म्हणून.
बास झाला,
नाही नाही, पण तू जेव्हा मला सोडून तुझ्या बापाकडे निघून गेलास ना तेव्हा मला वाटलं की मातृत्व म्हणजे मला मिळालेला एक शाप आहे, शाप.
बास झाला, आता बास झालं. मी म्हणतोय ना माझं चुकलंय म्हणून म्हणतोय ना मी. हे बघ, त्यावेळी जसा तुला न सांगता न कळवता निघून गेलो होतो ना, तसाच आता न कळवता परत आलोय.
तुम्ही बाप लेक मला समजलात काय रे? हं? नाही म्हणजे काय, मान अपमान तुम्हालाच आहेत, मला नाही म्हणे. आलोय ना मी परत. तू लाख परत येशील पण मला आता कुणीही नकोय.
हा
हे बघ विनय, तुझे आणि माझे मार्ग वेगळे झालेत आता. तुझी जबाबदारी माझ्यावर नाहीये हे समजूनच देशपांडेंनी लग्न केलंय माझ्याशी.
ठीक आहे, ठीक आहे, हीच भाषा आहे तुझी आता. हा नाही, मग आता मलाही काही गोष्टी स्पष्ट करून सांगाव्या लागतील. सौ सुशीला मनोहर देशपांडे, घटस्फोटित दाम्पत्याची मुलं सज्ञान झाल्यावर त्यांना हवंय त्यांच्याकडे म्हणजेच वडिलांकडे किंवा आईकडे राहू शकतात. मला माझ्या आईकडे राहायचंय, तेही कायदेशीरपणे.
अरे पण ह्या क्षणी मी फक्त तुझी आई नाहीये ना, कुणाची तरी बायको सुद्धा आहे. का लक्षात येत नाहीये तुझ्या?
पण मला मला तुझी गरज.
नाही नाही नाही, त्यामुळे तुझ्या बाबतीतला निर्णय मी एकटीने नाही घेऊ शकत.
याला काय अर्थ? मला पण
नाही, का लक्षात येत नाहीये तुझ्या? मी नाही घेऊ शकत रे.
अगं ठीक आहे, कळलं मला, कळलं.
नदीत बुडताना स्वतःचा जीव वाचवण्यासाठी खांद्यावरचं पोर पायाखाली घेणाऱ्या माकडणीची गोष्ट आठवते का ग तुला? लहानपणी नाही का तुझ्याच तोंडून ऐकली होती ती? तेव्हा ना मला ती माकडीण फार निष्ठुर वाटायची ग. पण तुमच्या घटस्फोटानंतर तुम्ही माझा जो वापर करून घेतलात ना, तेव्हा मला जाणवलं की माझी आई त्या माकडणीपेक्षा कमी निष्ठुर नाहीये.
बास कर रे विनय, आता बास कर.
अरे एक वेळ त्या माकडणीला माफ करेन मी बोलून चालून जनावर ते, पण तुम्हाला असं नाही सोडणार. तुम्ही तुमचे हक्क मिळवलेत ना, मिळवलेत ना तुमचे हक्क, आता मी सुद्धा माझा हक्क मिळवणार, तुम्हाला सोडणार नाही मी. बघाच तुम्ही आता मी काय करतो.
ए, अरे काय इथे सगळं चाललेलं आहे? काय तमाशा काय? कळत नाही काय? इथे गर्दी कसली करताय? गर्दी करताय तिथे युजलेस लोक. ए काय ग, काय चाललंय? श्री कुठे आहे? श्री
श्री बाहेर गेलाय आणि तो तो आहे बाहेर.
हा. कोण?
मी त्याला घरात नाही घेतला हो, तो बाहेर आहे.
अगं कोण?
विनय,
कोण विनय? हा? विनय कोण? कोण विनय? अगं म्हणजे तो विनय आहे? मग तू असा परक्यासारखा बाहेर का बसला? अगं तुझं पोटचं पोर ना ते, तुला कळत कसं नाही?
तुम्हाला दिलेला शब्द मी मोडला नाहीये मनोहर.
अरे कसला शब्द? अगं त्यावेळेला माझा मुद्दा फक्त त्याच्या जबाबदारी पुरता होता. तो इथे आला, चार दिवस राहिला, माझं काही म्हणणं नव्हतं. पण आता काय हे काय केलं पोरा? घराबाहेर ठेवलं.
मन मनोहर, तुम्ही आता आता काय बोललात ते अगदी मनापासून बोललात का? नाही म्हणजे तो इथे आला, काही दिवस राहिला तर खरंच तुमची काही हरकत नाही.
मनापासून बोल.
माझ्या डोक्यावर हात ठेवून सांगा प्लीज.
अगं खरंच काही हरकत नाहीये ग बाबा. हे काय पोटच्या पोराला तू आई आहेस का तू? ए विनय, ए अरे विनय बाळा, मी तुला कधी पाहिलाच नव्हता रे.
विनय.
ए, मी तुझ्या आईच्या वतीनं तुझी मा माफी.
हो नाही नाही प्लीज प्लीज.
जा बाळा, बाळा जा जा. ए बाळा उभा का, बस बस तू बस बस बस.
बस बस. म- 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 मला सांग, तू क- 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 कधी आलायस?
झाला, बराच वेळ झाला.
मग काही चहा वगैरे? ए, काय? ए, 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 एक काम कर बाळा, आता आलायस ना, छान फ्रेश हो आणि ह्या चार पाच दिवस माझं काही म्हणणार नाही. जा.
तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
काय ते?
मी इथे राहायला आलेलो नाहीये.
मग?
मी आईला माझ्या घरी न्यायला आलोय.
हा, तिथे एवढंच ना. अरे मग घेऊन जा तिला. हे जागा चार दिवस, मी पण येणार आहे तुझं घर बघायला. जा.
नाही, ब- ब- काहीतरी गोंधळ होतोय.
काय ते?
तुमच्या लक्षात येत नाहीये मला काय म्हणायचंय ते. सुशीला माझी आई आहे आणि मी तिला माझ्या घरी न्यायला आलोय कायमच.
मग? ए, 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 नाही. नाही, तू तू सुशीला काय म्हणतोय? नाही. लाईट कमी ब्लॅकआउट.